अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मुलगा आर्मीमध्ये आहे, मुलगी चांगली देखणी पानं आहे, गव्हर्नमेंट जॉब आहे मुलीला, किंवा मुलगी I T कंपनीमध्ये आहे, वीस पंचवीस लाखाचं पॅकेज आहे, मुलगा I T कंपनीमध्ये आहे, वीस पंचवीस लाखाचं पॅकेज आहे, मुलगा क्लास वन ऑफिसर आहे, घरात बंगला, गाडी, सगळ्या सुखसोयी आहेत, पण मुलांची लग्नच होत नाही. कारण काहीतरी दोष असतात आणि हे दोष दूर करण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा. ज्या वेळेला मुलं देखणी आहेत, सर्व्हिस चांगली आहे, घरात सगळ्या सुखसोयी असूनही मुलांची लग्न होत नाहीत, त्यावेळेला आपण काय करतो, एखाद्या गुरुजींकडे जातो, त्या मुलांची कुंडली दाखवतो आणि मुलांची कुंडली दाखवल्यानंतर ते गुरुजी एखादा खडा सांगतात, मग तो चांदीच्या अंगठीमध्ये घाला, सोन्याच्या अंगठीमध्ये घाला, ही शांती करा, ती शांती करा, कालसर्पाची शांती करा, नवग्रहाची शांती करा, पितृदोष आहेत, पितृदोष पितृ शांती करा, असे बरेच उपाय सांगत असतात. आणि हे उपाय करूनही आपल्याला आपल्या मुलांची लग्न होत नाहीत, त्यावेळेला आईवडील फार काळजीत असतात. पण ह्यासाठी मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही सोमवारपासून सुरू करायचा आहे आणि एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस करायचा आहे. ज्यांचं लग्न करायचं आहे त्याच मुलांनी करायचा. समजा मुलं ऐकत नसेल तर आईनं किंवा वडिलांनी केलं तर चालेल, पण शक्यतो ज्या मुलांची लग्न होत नाहीत त्या मुलांनी केलेलं अत्यंत चांगलं. काय करायचं बघा, बेलाचं झाड जे आहे त्या बेलाच्या झाडाखाली जायचं. जाताना एक तांब्या जल, <clears throat> शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, अगरबत्ती, कापूर, हळदी कुंकू, इबीत, अष्टगंध हे सगळं साहित्य घेऊन जायचं. बेलाच्या झाडाची पूजा करायची, बेलाच्या झाडाला जल अर्पण करायचं, हळदी कुंकू लावायचं, तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर बेलाच्या झाडाखालची माती घ्यायची आणि त्या मातीचा शिवलिंग बनवायचा आणि त्या शिवलिंगावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्या शिवलिंगला इबीत लावायचं. त्यानंतर तुपाचा दिवा ओवाळायचा, अगरबत्ती ओवाळायची, पांढरे अखंड तांदूळ घालायचे, कारण त्यात महादेवाला पांढरे तांदूळ अर्पण करायचे असतात, पांढरे तांदूळ अर्पण करायचे आणि अकरा प्रदक्षिणा महादेवाच्या शिवलिंगाच्या पिंडीच्या आणि बेलाच्या बाजूनं घालायचे, म्हणजे अकरा प्रदक्षिणा घालायच्या. त्यामुळं तुमच्या लग्नातले विघ्न दूर होऊन तुमच्या मुलांचं योग्य वेळेत योग्य वधूशी किंवा योग्य वराशी लग्न होईल. हे उपाय करत असताना तुम्ही श्रद्धेनं करा, विश्वासानं करा आणि अगदी प्रामाणिक करा. उपाय जे आहेत ते मी ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार सांगितलेले आहेत, त्यामुळे नक्की करायचं आहे. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की फरक पडेल.
कारण महा- बेलाच्या झाडाखाली जी शिवलिंगाची पिंड जी आपण बनवतो आणि त्याची पूजा करतो ते कोटी शिवलिंगाची पूजा केल्याचं फळ आपल्याला मिळतं. जसं बारा ज्योतिर्लिंगाचं फळ आपल्याला मिळतं तसं कोटी शिवलिंगाचं पूजा केल्याचं पुण्य मिळतं. म्हणून बेलाच्या झाडाखाली तुम्ही नक्की शिवलिंगाची पिंड बनवून एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस संकल्प करून केला तर अतिशय चांगलं. समजा तुम्हाला संकल्प करून करायचं नसेल तर न चुकता दररोज तुम्ही एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस शिवलिंगाची पिंड बनवून पूजा, दररोजच्या दररोज शिवलिंगाची पिंड बनवायची. झाडाखालची माती घ्यायची बेलाच्या, तिथं शिवलिंगाची पिंड बनवायची, कारण माती ठिसूळ होते त्यामुळे लगेच ती पिंड विरघळली जाते किंवा मोडली जाते. त्यामुळे दररोजच्या दररोज शिवलिंगाची पिंड बेलाच्या झाडाखालच्याच मातीची घेऊन बनवायची, बेलाच्या झाडाखालीच ठेवायची आणि तिथंच पूजा करायची आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या. तुमच्या लग्नामधल्या कितीही अडचणी असू देत, कितीही कठीण अडचणी असू देत, तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळणार. कारण शिवलिंग भोलेनाथ हे अतिशय भोळे आणि अतिशय भक्ताला पावणारे असे शिव भक्त शिवलिंग शिव शिव महादेव आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही ह्याची पूजा करा आणि तुमच्या मुलांच्या किंवा तुमच्या मुलांच्या मुलींच्या लग्नातल्या ज्या अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील आणि योग्य वेळेत योग्य वधूशी व वराशी लग्न होईल एवढं अगदी मी खात्रीनं सांगते. हा उपाय तुम्ही श्रद्धेनं करा. अजून एकदा सांगते, श्रद्धेनं करा आणि बैलाच्या झाडाखालच्याच मातीचा करा. आणि त्यानंतर तुम्ही मला तुमच्या मुला मुलींच्या लग्नात किती फरक पडला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला टाकत जाईन, त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.